नमस्कार.
सरपंच महोदय नमस्कार. भाऊ नमस्कार.
सुभाष काका.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री बबन तडवी, आमच्या तालुक्याचे लाडके आमदार माजी आमदार अण्णासाहेब चंद्रकांत बळीराम सोनवणे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावर विराजमान जेवढे मान्यवर आहेत त्या सर्वांचं आणि व्यासपीठासमोर बसलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी आज GA compliance clinic लॅबोरेटरीचं उद्घाटन होत आहे. खूप आनंदाची बाब आहे आणि विशेष म्हणजे हा जो गुलाम अहमद आहे हा माझा विद्यार्थी आहे. मला याचा या ठिकाणी अभिमान होत आहे, अभिमान वाटतंय की हा माझा विद्यार्थी आहे. तसं पाहिलं तर अय्यूब मिस्त्री आणि यांचं जे संघर्ष आहे ते सर्वांना परिचित आहे की किती संघर्षाने ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि संघर्ष हे माणसामध्ये यश प्राप्त करण्यासाठी प्रबळ ठरतं. तर या ठिकाणी मी ज्या पूर्वीचं जर काळ बघितला आपण तर आपल्याकडे लॅबोरेटरी नव्हते. डॉक्टर साहेब इथे बसलेले आहेत, आमचे सर बसलेले आहेत की पूर्वीचा जो काळ आहे हा खूप कठीण होता. छोट्या छोट्या तपासण्यांसाठी आपल्याला बाहेरगावी जावं लागत असे आणि निदान होण्यासाठी खूप जास्त आपल्याला त्रास होत असे आणि लवकर निदान न झाल्यामुळे अनेक लोक दगावलेली आपण पाहिलेली आहे. तरी आपल्यासाठी खूप, गावासाठी खूप अभिनंदनाची बाब आहे का या ठिकाणी आपल्याला या सर्व सोयी सुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पुष्कळ बोलायचं आहे, तपासण्यांचं काय महत्व असतं डॉक्टर साहेब इथे बसलेले आहेत ते आपल्याला सांगतील की तपासण्या माणसाच्या जीवनातील किती गरजाच्या झालेल्या आहेत हे आपण पाहिलेलं आहे. का छोट्या छोट्या तपासण्या न केल्यामुळे मोठमोठे आजार होतात आणि आपण ज्या छोट्याशा समस्या ज्या मोठ्या होतात त्याच्यापासून वाचू शकतो.
रमजानच्या पवित्र महिन्यानंतर झालेल्या पवित्र ईदच्या साऱ्यांना मनापासून शुभेच्छा. 14 तारखेला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यांच्याही मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जी.ए.लॅबच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मंचवर उपस्थित असलेले आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष बबन का तडवी, त्याचप्रमाणे आदरणीय सचिन भाऊ महाजन, आदरणीय नरेंद्र भाऊ पाटील, आदरणीय हरीश भाऊ पाटील, आदरणीय काजी साहेब, आदरणीय जावेद खान पठाण, आदरणीय सुभाष कासत, आदरणीय दिलीप बावस्कर, आदरणीय सरपंच नूर पूर्ण तडवी, आदरणीय मंगल लिंबे, आदरणीय लोकेश भाऊ, आदरणीय PD Mahajan, आदरणीय सुरेश बाहिती, आदरणीय जुनियर मेंबर, आदरणीय कालू मेंबर, आदरणीय जीवन तात्या, आदरणीय सुरेश बारी, आदरणीय राजेंद्र पाटील, आदरणीय नामदेव पाटील, आदरणीय भैया कोळी, आदरणीय डॉक्टर वकार काजी, डॉक्टर मुदस्सर, बबलू भाई माळी सर, त्याचप्रमाणे गुलाम शेख सर. सर्वप्रथम जी.ए.लॅबच्या या उद्घाटनाच्या निमित्तानं आमच्या कुटुंबाच्या वतीनं आदरणीय गुलामभाई शेख यांना मनापासून शुभेच्छा देतो. काजी साहेबांनी सांगितलं की गावामध्ये लॅब नव्हती, लॅब गरजेची आहे. आपण बघतोय की अचानक आजारपण येतो. या आजारपण आपल्याला नक्की कशापासून असतं? बऱ्याच वेळेला असं होतं, आता डॉक्टर कंपनी आपल्या आजूबाजूला बसलेले की ताप आला की आपण सहज दुकानावर जातो, मेडिकलमध्ये जातो आणि गोळी घेऊन घेतो. पण आजकाल असं झालंय की ताप नक्की कशाने येतोय याचा विचार न करता आपण मेडिसिन घेतलं तर ती आपल्याला त्रासदायक होऊ शकते. कुठल्याही डॉक्टरकडे गेलं की आपल्या मनामध्ये असतं की या डॉक्टरकडे गेल्यानंतर आम्हाला थोडंसं जास्त पैसे लागतात. पैसे लागू द्या, आपल्या जीवनापेक्षा पैसे जास्त नाहीत. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर निदान करत असताना आपण ज्या पद्धतीने डॉक्टरांना सांगतो, डॉक्टर विचारतात की नक्की तुम्हाला काय होतंय. हे विचारल्यानंतर डॉक्टरला ज्या वेळेला वाटतं की या माणसाच्या बॉडीमध्ये काहीतरी इन्फेक्शन झालंय, काहीतरी डिसीज झालाय किंवा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्यावेळेला डॉक्टर आपल्याला लॅबोरेटरीला जाऊन रक्त तपासणी करायला सांगतात, लघवी तपासणी करायला सांगतात, स्टूल तपासणी करायला सांगतात किंवा वेगवेगळ्या ऑर्गन्स असतात बॉडीमध्ये त्यांच्या तपासण्या करायला सांगतात. या तपासण्या करण्यासाठी आडावदमध्ये लॅबोरेटरी नव्हती. ही लॅबोरेटरी आज आमच्या गुलामभाईंनी चालू केली आणि एक दालन या ठिकाणी उपलब्ध करून दिलं की आडावदकरांना बाहेर जाण्याची गरज नाही. आपल्या या गावातच एका गरीब कुटुंबात त्याच्या वडिलांकडे पाहिल्यानंतर लक्षात सांगताना साऱ्यांनी सांगितलं की अतिशय मेहनत, कष्ट केले, रात्रीचा दिवस केला, पोटाला चिमटा घेतला आणि मुलांना चांगलं शिक्षण दिलं. या शिक्षण घेत असताना डॉक्टरांनी सुद्धा BSc आणि DLT केलं. करत असताना त्यांची भावना एकच होती, माझे आई वडील कष्ट करतात, या कष्टाचं कुठेतरी चीज झालं पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःला अभ्यासाकडे झोकून दिलं आणि आज अभ्यासाच्या माध्यमातून BSc करून एक डिग्री घेतल्यानंतर त्यांनी DMLT course केला आणि आपल्या गावामध्ये आपल्या समाजाची सेवा झाली पाहिजे. नव्हे मी ज्या परिसरात वाढलो या परिसराच्या लोकांच्या मी कुठेतरी कामात आलं पाहिजे या भावनेतनं त्यांनी आपल्या या गावामध्येच एक लॅबोरेटरी सुरू केली. त्यांनी जर विचार केला असता की शहरात मी लॅबोरेटरी सुरू केली तर मला जास्त पैसे भेटतील, जास्त कस्टमर येतील, पण हा विचार न करताय ज्या ठिकाणी मी वाढलो, ज्या परिसरात वाढलो, या परिसराचं दायित्व किंवा यांच्या ऋणामध्ये असताना मी काहीतरी यांच्या मदतीला आलं पाहिजे या भावनेतनं त्या कुटुंबाने या ठिकाणी आज लॅबोरेटरी सुरू करते. अतिशय आनंदाचे गोष्ट. त्याच्या वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर एक वेगळा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यामध्ये दिसतो. आपल्या मुलाने काहीतरी करून दाखवली ही भावना त्यांच्या चेहऱ्यावरती. एक डोळ्यामध्ये आनंद आहे आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये थोडंसं अश्रू यायचे. हे आनंद मिश्रित अश्रू आहे की माझा मुलगा हा मेहनत करून आज मला एक चांगले दिवस आणलेले आहेत. प्रत्येक पालकाला असंच वाटत असतं की माझ्या मुलाने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, कुटुंबाला पायावर उभं करून एक चांगले संस्कार ज्या कुटुंब देत असतं त्याला वाटतं की माझा मुलगा हा समाजामध्ये त्याची स्वतःची मान प्रतिष्ठा ही वाढली पाहिजे. त्याची मान प्रतिष्ठा वाढली की आपोआपच वडिलांचाही मान प्रतिष्ठा वाढते आणि सुदैवाने आज त्या कुटुंबामध्ये हे आपल्याला जाणवतंय. त्याचप्रमाणे आज जर विचार केला आपण त्याचा सुद्धा विचार करत असताना रक्ताच्या ज्यावेळेला चाचण्या केल्या जातात मग त्याच्यामध्ये रक्तपेशी ज्या असतात, लाल पेशी असतील, पांढऱ्या पेशी असतील, प्लेटलेट असतील, या साऱ्यांचं मूल्यमापन डॉक्टर ज्यावेळेला ओपिनियन देतात की नक्की काय झालं त्यावेळेला त्यांना, आणि सुदैवाने मला सांगतो की यांच्यावर विश्वास आहे की रिपोर्ट येत असताना ते प्रॉपर रिपोर्ट येते. आपण सुद्धा आपल्या शरीराला जर थोडंसंही जाणवत असलं, ज्यावेळेला वाटलं की आपण आजारी आहोत, थोडंसंही जाणवलं तर आपण स्वतः या डॉक्टरांकडे जाऊन आपली तपासणी करून घेतली पाहिजे, ही विनंती तुम्हाला करतो. आता डॉक्टर आहेत म्हटल्यानंतर रक्त घेणारच आहेत. रक्त घे आपण सर्वसामान्य बोलताना आमच्या अनाउन्सरांनी अतिशय सुंदर सांगितलं की बा सुभाष पण इथे आणि सर्वच इथे. हा देश असताना आपणच विचार करा की रक्त मग ते कोणाचंही काढू द्या, कोणत्याही व्यक्तीचं काढू द्या, हिंदूचं काढू द्या, मुसलमानाचं काढू द्या, बौद्ध समाजाचं काढू द्या, रक्त जर लाल आहे सर्वांचं तर मग आपल्यामध्ये रंगावरचा वाद काय? हा एक मोठा विषय. मी आपल्याला विनंती करतो की हे मानलं पण पाहिजे. निसर्गाने केलेलं नाही, आपल्याला जन्माला दिलं आपल्या आईवडिलांनी, आपण आपली जात ठरवली, आपण आपल्या अंगावरती शिक्का मारून घेतला की आम्ही या जातीचे, आम्ही त्या जातीचे, आम्ही ज्या घरात जन्माला आलो त्यानुसार आमची जात ठरली. मग जात ठरत असताना निसर्गाने हे सुद्धा दाखवलं की तुमचं साऱ्यांचं जगामध्ये कुठे घेतलं तर मानव जातीचं रक्त हे लाल आहे. या भावनेतनं जर आपण काम केलं की आम्ही रक्ताचे नाते होतो, आम्ही रक्ताने भाऊबंद आहोत, रक्ताने आम्ही सर्व मानवजात एक आहोत. या भावनेने जर आपण काम केलं तर जगामध्ये शांती, सुख, समृद्धी येणार. अल्लाने हेच म्हटलेलं आहे. कुराणाच्या जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर कुराणामध्ये हेच म्हटलेलं आहे, गीतेमध्ये तेच म्हटलेलं आहे आणि आपल्या बायबलमध्ये तेच म्हटलेलं आहे की साऱ्यांनी एकत्र राहावं, आनंदाने राहावं, कोणाच्याबद्दल द्वेष मनामध्ये न ठेवता, कोणाच्या धर्माबद्दल द्वेष मनात न ठेवता आपण एका पृथ्वीवरती जन्माला मानव या भावनेतनं आपण काम करावं. ही भावना आपल्याला सातत्याने आपल्याला धर्मगुरू असतील, आपले ग्रंथ असतील, या ग्रंथांच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं. आज अतिशय आनंद वाटतो की एक तरुण बांधव तो स्वतःच्या पायावर उभं राहून गावाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी येतो. आमच्या काजी साहेबांनी सांगितलं की आम्ही विकास करतोय. हा विकास करत असताना आपण हा विचार काही केला नाही की आपण कोणत्या गावामध्ये काम देतोय, त्या गावाची गरज काय, त्या गावाला गरज कशाची आणि आपण त्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे. मी हा माणुसकी मानणारा माणूस आहे की ज्या माध्यमातनं समाजाची सेवा करता येईल. समाज म्हटल्यानंतर त्या समाजामध्ये सर्व जाती, धर्म, पंथ, लहान बाल सर्व असतात. या सर्वांचा विचार करून मी काम करत असतो. या गावातील सर्वात मोठी समस्या काय होती तर पाण्याची समस्या होती. या पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी मी सातत्याने माझ्या मनामध्ये विचार येत होते आणि त्या विचाराच्या माध्यमातून या गावाला कुठल्याही परिस्थितीत पाण्याची योजना दिली गेली पाहिजे म्हणून आदरणीय पालकमंत्री महोदयांमागे आमदार लता सोनवणे यांनी सातत्याने प्रयत्न केले. आणि मला सांगताना आनंद होतोय की 36 कोटीची योजना आपल्या गावामध्ये कार्यरत होती. ही योजनेचं काम चालू आहे. या योजना होणार म्हणून काही लोकांनी अडथळे आणले. हाजी साहेब, तुम्ही बोलताना बोलले की पक्ष, मी एका पक्षाचा कार्यकर्ता आहे, तुम्ही एका पक्षाचे आहात. पक्ष हा विषय वेगळा आहे, विचार हा वेगळा आहे, पण काम करणारा व्यक्ती हा वेगळा असतो. त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे ही भावना आपल्या मनामध्ये. कुठेही पक्षाने असं म्हटलं नाही. काही पक्षाचे नेते तर असं म्हणतात की जो चांगला काम करणारा असेल त्याच्या वेळेला पक्ष पाहायला नको जायला पाहिजे. मी जात, धर्म, पंथ पाहत नाही आणि मी सातत्याने काम करतो, हे आपल्या समोरच आहे. आढावामध्ये जर विचार केला तर 35% आमचे मुसलमान बांधव आहेत. हा जर मी मनात विचार केला असता की जाऊ द्या बा मुसलमान बांधव आहेत आपण, नाही, नुसता आढावत नव्हे, बाजूचा धानोरा असेल, पूर्ण तालुक्यामध्ये 225 कोटीची पेयजल योजना आपल्या चालू आहे. त्याच्यामध्ये आपल्या गावाला जे पाणी भेटणार आहे हे पाणी फिल्टरचं भेटणार. या गावाला पेयजल योजना देत असताना आमच्या अप्पांनी, नामदेव अप्पांनी प्रयत्न केले. त्या गावातनं त्यांनी ठराव दिला होता, पण ठराव देऊनही काही लोकांनी तिथे विरोध केला आणि ते पेयजल होणार म्हणून प्रयत्न केले. पण आम्ही पुन्हा दुसऱ्या गावाला वडगावला विनंती केली, वडगावकरांचं वटारवाल्यांना विनंती केली आणि वटारवाल्यांच्या विनंतीने त्या वटारवाल्यांनी आम्हाला तिथनं तो सोर्स घेऊन दिला. खरं तर आपण त्यांच्या मनापासून आभार मानायला. पाणी हे जीवन आहे. पृथ्वी तलावर जे अमृत म्हणतो तर हे पाणी आहे. आणि हे डॉक्टर लोकांनाही विचारा, आता हे डॉक्टर लोक जे आहेत, जर तुम्ही पाणी कमी पिला, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, कमीत कमी 4 ते 5 लिटर पाणी आपण पिलं पाहिजे. 4 ते 5 लिटर जर पाणी आपण पिलं नाही तर आपल्या शरीराचं टेम्परेचर वाढतं आणि आपल्या शरीरामध्ये जे घटक आहेत या घटकांचं प्रमाण कमी झाल्यानंतर आपल्याला वेगवेगळे प्रॉब्लेम होतात. साध्या साध्या गोष्टी आहेत. रक्त चेक करताना आपण आपलं चेक करून घेतो, पण आपल्याला नम्र विनंती करतो की आपल्या घरामध्ये ज्या महिला आहेत त्यांचं रक्त आधी चेक करा.
आपण स्वतःकडे लक्ष देतो, पण जी माऊली आपल्या घरामध्ये सकाळपासून आपलं सारं कुटुंब सांभाळते, आपली सारी व्यवस्था ठेवते, वेळेवरती आपल्याला जेवायला देते, वेळेवरती चहा देते, वेळेवरती आपलं अंथरूण लावून आपल्याला झोपायला देते, ती मॅडम मात्र त्या मातेच्या मध्ये आपण दुर्लक्ष करतो. आज जर आपण साऱ्या हिंदुस्थानामध्ये विचार केला तर आमच्या महिलांच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण अतिशय कमी राहतं, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी राहतं. बरोबर आहे का डॉक्टर साहेब? आहे ना. मग हे आपल्या जर आपल्या सर्व संसार जर चालवणार, आपल्या कुटुंब, आई वडील आणि आपले जे म्हणतो आपण ह्या सर्व कुटुंबाचं रक्त जर आपण व्यवस्थित चेक करून घेतलं आणि त्यांना योग्य प्रकारे आपण त्यांना जेवण दिलं, त्यांना फ्रूट दिले, तर ते रक्त वाढेल आणि आपल्या घराचा संसाराचा गाडा चालवताना आपल्या भगिनीचा जो खांद्याला खांदा लावून आपल्याबरोबर संसार चालवते तिलाही कुठेतरी आपण न्याय दिल्यासारखं होईल. लॅबच्या माध्यमातून आपण चांगली सेवा द्याल यात काही शंका नाही. आपल्या वडिलांचं स्वप्न होतं, ते स्वप्न आपण पूर्ण करत आहात, याबद्दल तुमचा मनापासून आभार मानतो. आणि काम करताना काजी साहेब, आम्ही हा कधीच विचार केला नाही की काँग्रेसचं गाव आहे, राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे. आम्ही सर्व माणुसकी या भावनेतनं काम करतो. आपल्या माहितीसाठी सांगतो, एका गावात मला फक्त 4 मतं होती, तरी त्या गावामध्ये मी एवढी कामं टाकली तर मागच्या वेळेला त्यांनी 80% त्या गावाने मला मतदान दिलं. काम करताना मी हा विचार केला नाही. तसा विचार केला असता तर आडावतमध्ये मला पहिल्या वेळेला फक्त 350 का 400 मतं होती, दुसऱ्याला वाढली, पण मी तो विचार नाही केला. मत हा माझा विषय नाही. जनतेला वाटलं की हे खरंच चांगले काम करतात तर जनता पाठीशी उभी राहील, आणि त्यांना नाही वाटलं तर नाही राहणार आहे. लोकशाही, आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला एका मताचा अधिकार दिलेला असताना त्याने मत कोणाला द्यावं हे व्यक्ती स्वातंत्र्य, कोणावर जबरदस्तीचा हा विषय नाही. पण एकीकडे हा विचार करा की 35 वर्षाचा कालखंडात झालेली कामं आणि आमच्या दोघं नवरा बायकोंच्या 5-10 वर्षाच्या कालखंडात झालेली कामं याचंही मूल्यमापन करा. जसं आता डॉक्टर आहे, डॉक्टर मूल्यमापन करताना रक्तामध्ये प्लेटलेट किती आहेत, हिमोग्लोबिन किती आहेत, RBC किती आहे, WBC किती आहे आणि त्यामधल्या असलेल्या ज्या वेगवेगळ्या सेल ह्या किती आहे, त्यानुसार त्या पेशंटला काय दिलं पाहिजे हे ओपिनियन देतील. हे दिल्यानंतर ते डॉक्टर जे असतील ते औषध देते. मग कॅल्शियम कमी आहे, मॅग्नेशियम कमी आहे, प्रोटीन कमी आहे, का कोणते घटक तुमच्या बॉडीत कमी, हे ते डॉक्टर जे असतील ते ठरवतील. पण खरं काम यांचं की यांनी जर व्यवस्थित रिपोर्ट दिला तर डॉक्टर त्या पद्धतीने त्याला मेडिसिन देईल आणि ती व्यक्ती पुन्हा ताट राहील आणि त्याच्या रोजच्या कामामध्ये त्याला मेहनत होईल. आपण सुद्धा सर्वांना विनंती करतो, आपण आपल्या जीवनाच्या रोजच्या व्यवहारी जीवनामध्ये आपल्याला कुटुंब चालवत असताना आपला विचार सातत्याने कुटुंबाचा असतो. कुटुंबाचा विचार करा, पण आपल्या स्वतःसाठी सुद्धा अर्धा तास आपण स्वतः द्यावं. थोडा व्यायाम केला तर आपल्या शरीरामध्ये एक वेगळी चैतन्य, एक वेगळी एनर्जी राहते. साधं उदाहरण घ्या, थोडंसं तुम्ही पाहिले की तुमच्या हृदयाची स्पीड वाढतो, तुमच्या छातीमध्ये जे हवा घ्यायचे प्रमाण वाढतं, ज्याचे लंगचं फंक्शन जे असतं ज्याला फुफ्फुसं म्हणतं त्याचं फंक्शन वाढतं. जेवढ्या जोरात पळाल तेवढं फुफ्फुसं जोरात हवा घेतो आपण आणि आपल्या शरीरात असलेला कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो ना ऑक्सिजन आपण घेतो, ज्याला प्राणवायू म्हणतो. जेवढा जास्त प्रमाणात आपण प्राणवायू घेऊ तेवढ्या आपल्या रक्तपेशिया चांगल्या काम करता आणि बुद्धी चांगली काम करते. म्हणून आपण रोज अर्धा तास तरी व्यायाम केला पाहिजे. आपल्याला जो योग्य वाटला तो व्यायाम आपण केला पाहिजे आणि आपल्या घराच्या मुलांना सुद्धा आज व्यायामाची गोळी आपण लावली पाहिजे. व्यायाम याच्यासाठी करण्याचं गरजेचं आहे की दिवसेंदिवस रोग जे येतात ते वेगवेगळ्या पद्धतीचे रोग आहेत. कोविड आला, त्या कोविडमध्ये तर अशी परिस्थिती भीषण होती की घरामध्ये कोणाला झालं तरी घरामध्ये कोणी त्याला हात लावत नव्हतं. ते जवळचा नातेवाईक असल्यावर मुलगा असेल, बाप असेल, आई असेल, वडील असेल तरी आपण त्यांच्यापासून अंतर ठेवून होतो. जगाला शिकवून दिलं त्यांनी की मृत्यू कसा सहज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. हे शिकवल्यानंतर आपण आपल्यामध्ये बदल केला पाहिजे, आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी वेळ दिला पाहिजे. या ठिकाणी विनंती करतो. मनापासून एका चांगल्या कार्यक्रमाला येता आलं. ज्यावेळेस बहिणी ज्यावेळेला मला सांगितलं की आपल्याला एका लॅबोरेटरीच्या उद्घाटनाला यायचं, मी 9:30ला बरोबर आलो असतो, पण तुम्हीच मला थोडं थांबवलं. आणि मग काय होतं, लोकांना वाटतं मास्तरचा टाइम टेबल बरोबर चुकला बुवा, एक पिरियड. त्यांचे हे विद्यार्थी ज्या वेळेला काहीतरी करतो, काहीतरी घडतो, त्याचा सर्वात जास्त आनंद त्या शिक्षकाला असतो की मी एक चांगला विद्यार्थी घडवला. तुमच्या गुरुजींना अतिशय आनंद झाला का आज की तुम्ही एक चांगले इथे डॉक्टर म्हणून या गावामध्ये येतात, त्याचा आनंद शिक्षकाला झाला. जावेद भाई, तुम्ही थांबवलं नसतं तर बरोबर मी 9:30ला इथे पोहोचलो असतो.
सरांना ड्युटीवर जायचं होतं, PR माळी सरांना.
त्यांचे नेहमी थोडा वेळ वाट पाहावी लागली, त्याबद्दल तुमची माफी मागतो. बोलण्याच्या ओघात मी काय बोललो गेलं असेल तर तीही माफी मागतो. आणि काजी साहेब, आपल्याला एकत्र राहायचं आनंदाने, देश आपला आहे, कुटुंब आपलं आहे आणि वर्षानुवर्षे इथेच राहायचंय, रोजच तोंडावर तोंड पडणार आहे. ईद आली तर आम्ही शुभेच्छा देतो, दिवाळी आली की तुम्ही शुभेच्छा देता. आणि तसं जर विचार केला, मी बोलण्याच्या पलीकडे जाऊन बोलतो, तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 90% जे मुसलमान बांधव हे त्या कालखंडामध्ये पाठवले गेलेले मुसलमान आहे असं शास्त्र म्हणतं. म्हणजे आपण जर एकच आहे, आपला DNA जर एकच आहे तर मग वाद कशासाठी पाहिजे? आणि मी जेव्हापासून आलाय तेव्हापासून मी या तालुक्यात वाद घडणार नाही यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आणि हे करत असताना आता आमच्या जावेद भाईंनी मला सांगितलं, अण्णा मला शादी खाना पाहिजे. म्हटलं जावेद भाई 100% तुम्हाला शादी खाना दे. लागली शादी खाना दिला. त्यामध्ये मी हा विचार नाही करत आपल्यामुळे कोणातरी फायदा होतो, कोणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद येतो, याच्यासारखा आनंद जीवनामध्ये काम करताना. आपल्याला माहीत नसेल की लासूरच्या मस्जिदमध्ये मी त्या मस्जिदीची भिंत थोडी पडणारी होती, त्या भिंतीसाठी 8 लाख रुपये दिले.
मस्जिदीमध्ये पैसे दिले, 10 लाख रुपयाचे ब्लॉक दिले, तिथे आपल्या कब्रस्तानला आपण कंपाऊंड दिलं, आडगावला कंपाऊंड दिलं, जिथे ते देता आलं त्या ठिकाणी निधी देत असताना मी हा विचार कधीच करत नाही कोणत्या जातीचा. आपल्या हातून काहीतरी चांगलं काम घडावं म्हणून कदाचित देवाने आपल्याला ही संधी दिलेली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी माझा सातत्याने प्रयत्न राहतो. कोणाच्याही भावना दुखायचा तर मुळीच प्रयत्न नाही. गेल्या 10 वर्षापासून तुम्ही मला पाहता. आता जावेद भाईचे नेते सातत्याने पहिले सांगवते, गुंडा आहे रे हो, गुंडा आहे रे हो. 10 वर्षात मी काही गुंडगिरी केली आठवतं का तुम्हाला? स्टार्टिंगला तर माझ्या नावाने असं टेंडर फाडलं यांनी, अजूनही आता फाडतातच, पण तसं काही नाही. 10 वर्षामध्ये लोकांनाही लक्षात आलं की चंद्रकांत सोनवणे स्ट्रेट फॉरवर्ड आहे. बोलायचं असेल ते समोर बोलतात, मागे बोलत नाही. आणि मागे मला कोणाची नांदस्ती करणे आवडत नाही. मी सातत्याने चांगले कामं करायचा विचार करतो. या तालुक्याच्या विकासामध्ये आमच्या कुटुंबाच्या पद्धतीने किती जास्त करता येईल ते माझा सातत्याने प्रयत्न राहणार आहे, भविष्यातही राहणार आहे. मी प्रार्थना करतो की आपली लॅबोरेटरी आपल्या हाताला चांगलं गुण यावं. आपली चालावी असं म्हणत नाही, कारण चालावे म्हटले तर लोक आजारी पडा असं म्हणावं लागेल. त्यामुळे चालावं असं म्हणत नाही. आपल्या हाताला चांगलं गुण यावं, आपले रिझल्ट जे येतील ते रिझल्ट चांगले यावे, समोरच्या डॉक्टरांनी ते अप्रिशिएट करावे आणि आपल्या त्या डॉक्टरांनी सातत्याने सांगावं की GA या लॅबोरेटरीमध्ये पाठवा. आता तुमच्या याच्यामध्ये जर म्हटलं तर GAचं लॉंग फॉर्म होतं, जे म्हणजे जिनियस आणि ए म्हणजे ॲक्च्युअल. तुम्ही जिनियसपणाने ॲक्च्युअल रिझल्ट द्यावं ही अपेक्षा तुमच्याकडनं करतो आणि आमच्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देत असताना हेच सांगतो की वर्षाच्या ईदच्या आणि बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि प्रार्थना करतो या पृथ्वी मातेला की आमच्या या लोकांवर तर सर्व संकट जाऊ दे, या लोकांना शुभेच्छे चांगले दिवस येऊ दे. यांच्या आडावतकरांच्या आणि चोपडा तालुक्या नव्हे तर भारतभराच्या लोकांकडनं आईवडिलांची सेवा घडू दे. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय तर आई वडील आहे. आपण त्यांना दुर्लक्ष करतो, पण जगात सर्वात श्रेष्ठ आई वडील आहे. त्यांची सेवा तुमच्या हातून घडू दे आणि या पृथ्वीतलावरती सर्वीकडे आनंद आनंद राहू दे ही देवाला प्रार्थना करतो, अल्लाला प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलो
झाला?
अंदर चलो.
गाव
आ जाओ अन्ना, अन्ना चलो.
चांगलं झालं.
इधर ही लेके आओ चाय.
ये सभी लाए गए इंस्ट्रूमेंट लाए सभी. आप आओ, बैठो. बैठो आप.
बैठो बैठो.
यार, ये जिंदगी में सबसे बड़ी खुशी, हम तो कभी भी बैठेंगे, ये आपके लिए जिंदगी का सबसे सुवर्ण क्षण है.
सही बात.
हाँ. चलने दो.